Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती पद्धतीने ना अगदी छान आणि ओरिजिनल पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने स्किन कशी छान करायची किंवा कशी अगदी चमकवायची ना हे तुम्हाला दाखवणार आहे. खूपदा आपण काय करतो, स्किन जर आपली काळपट पडली असेल, मानाचा भाग किंवा मग हाताचा वगैरे भाग, तर खूप जणं पार्लरमध्ये वगैरे जातात आणि खूप जास्त पैसेसुद्धा वेस्ट जातात. पण हा उपाय ना अगदी घरगुती पद्धतीने तुम्ही करू शकता आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी पैशामध्ये हा उपाय करू शकता. अगदी एक 5 ते 10 रुपये लागणार आहे तुम्हाला या साहित्यासाठी. अगदी छान पद्धत आहे आणि अगदी 5 मिनिटात तुम्हाला याचा फरकसुद्धा जाणवणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुम्हाला नक्कीच कळणार आहे आणि तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही हा व्हिडिओ पाहिल्यावर. इतकी जास्त छान ग्लोई अशी स्किन होणार आहे तुमची. तुम्ही ही क्रीम जी आहे ना ती हाताला लावा किंवा मग तोंडाला लावू शकता, जिथे काळे डाग वगैरे असतात ना मानाला वगैरे तिथेसुद्धा लावू शकता. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे मी फेअर अँड लवली घेतलेली आहे. तुम्ही जी कोणती फेअर अँड लवली वापरत असाल ना ती घेतली तरी चालेल. आता इथे फेअर अँड लवलीसुद्धा आपल्याला अख्खी लागणार नाही, तर बघा मी इथे चमच्यामध्ये घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी घेतलेली आहे. तुम्हाला जर फक्त मानासाठी वापरायचं असेल किंवा मग नुसतं चेहऱ्यासाठी वापरायचं असेल ना तर इतकी फेअर अँड लवली पुरेशी आहे, कारण की आपल्याला अजूनसुद्धा यामध्ये इंग्रेडियंट्स घालायचे आहेत. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आहे. बघा हळद अगदी एक चिमूटभर घातलेली आहे, जास्तसुद्धा हळद आपल्याला इथे घालायची नाही आहे. जर तुम्ही खूप जास्त हळद घातली ना तर अगदी पिवळसर हे बॅटर होईल, त्यामुळे बघा अगदी एक चिमूटभर हळद घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला कोणतेही तुमच्याकडे जे मॉइश्चरायझर असेल ना ते वापरा. इथे मी पॉन्ड्सचं जे जेलचं मॉइश्चरायझर असतं ना ते वापरलेलं आहे. पण जर तुमच्याकडे मॉइश्चरायझर नसेल किंवा मग जर तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही व्हॅसलीनचा वगैरे वापर केला ना तरी चालेल, किंवा मग बॉडी लोशनचा वापर केला तरी चालेल. आता बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमची स्किन जी आहे ना ती खूप जास्त ड्राय असेल ना तीसुद्धा अगदी छान स्मूथ होते यामुळे. त्यामुळे तिथे मॉइश्चरायझर तुम्हाला थोडं तरी वापरायचं आहे. आता बघा अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा ही रेमेडी केली ना तर नक्कीच तुम्ही पार्लरमध्ये कधीच जाणार नाही स्किनला ग्लो वगैरे आणण्यासाठी. खूप वेळा काय होतं, खूप जणांची मान वगैरेसुद्धा काळी असते आणि मग ते लवकर क्लीनसुद्धा होत नाही किंवा मग काहीही लावलं ना तरीसुद्धा खूप चांगला असा फरक पडत नाही. तर नक्कीच या रेमेडीचा तुम्ही वापर करा, तुम्हाला नक्कीच छान असा याचा रिझल्ट भेटणार आहे. बघा अगदी 1 ते 2 थेंब इथे मी लिंबाचा रस घातलेला आहे. जर तुम्ही ही रेमेडी ना मानासाठी वगैरे वापरत असाल ना तर इतकं बॅटर पुरेसं आहे.
किंवा मग जर तुम्ही स्किनसाठी चेहऱ्यासाठी वापरत असाल तर यामध्ये थोडंसं अजून तुम्ही जे आपण जे इंग्रेडियंट्स घातलं ना ते वाढवू शकता. बघा अगदी छान स्मूथ अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता इथे ना हे मी हाताला वापरणार आहे, कारण की बघा हाताला जर वापरलं ना तुम्हाला लगेच याचा रिझल्ट दिसेल. पाहू शकता दोन्ही हात सेम आहेत, अगदी थोडेसे असे बघा डार्क डार्क झालेले आहेत. अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे रफ करायचं आहे, जास्तसुद्धा रफ जोरात करायचं नाही. यामुळे तुमची स्किन जर खूप जास्त ड्राय असेल किंवा मग चेहऱ्याची स्किन खूप जणांची ड्राय ड्राय असते किंवा मग ऑइली असते ना, त्याचासुद्धा छान असा रिझल्ट भेटेल. ऑइली असेल तर छान मऊसूत स्किन होईल आणि जर ड्राय असेल ना तरीसुद्धा छान त्याला मॉइश्चर येईल स्किनला. बघा अगदी हलक्या हाताने हे लावून घेतलेलं आहे. आपण पार्लरमध्ये गेलो ना तर खूप जास्त महाग महागडे फेस पॅक वापरतो किंवा मग फेस क्रीमसुद्धा वापरलेली असते आपण. पण जर तुम्ही ही घरगुती रेमेडी केली ना तर नक्कीच तुम्हाला याचा छान असा रिझल्ट भेटेल. आणि जर तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं असेल त्याच्या अगोदर तुम्ही ही सकाळची रेमेडी करा किंवा मग संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर ही करून बघा, तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी याचा छान असा रिझल्ट भेटेल. आणि एक 4 ते 5 दिवस याचा रिझल्ट छान राहतोसुद्धा, अगदी छान पद्धतीने हे ग्लोसुद्धा करतं. पाहू शकता मी अगदी हलक्या हाताने हे रफ करते, जास्तसुद्धा जोरात आपल्याला रफ करायचं नाही. आणि हे तुम्हाला अगदी 5 मिनटं इतपत हे ठेवायचं आहे. पाहू शकता 5 मिनटं हे ठेवलेलं आहे आणि थंड पाण्याने आता हे धुवून घेतलेलं आहे मी. बघा थंड पाण्याने हात आता इथे धुवून घेतलेला आहे मी. आणि इथे पाहू शकता जो अगोदरचा हात होता ना तो पहा, आणि नंतर ना आपण जे क्रीम वगैरे लावून 5 मिनटं ठेवून दिलं होतं ना तो पाहू शकता हात अगदी छान पद्धतीने ग्लो येतो. जर तुम्हाला छान अजून ग्लो हवा असेल तर तुम्ही एक 15 ते 20 मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. अगदी छान मॉइश्चर झालेली ही स्किन आपली तयार झालेली आहे आणि ग्लोसुद्धा तुम्ही पाहू शकता हाताचा, बोटांचा अगदी छान पद्धतीने ग्लो आलेला आहे. घरच्या घरी ना तुम्ही अगदी छान पद्धतीने अशा पद्धतीने ग्लो आणू शकता. आणि या रेमेडीमध्ये ना जे आपण साहित्य वापरलेलं आहे ना ते सगळ्यांकडेच अवेलेबल असणार आहे, कारण की फेअर अँड लवली, लिंबू आणि आपण यामध्ये हळद वगैरे वापरली आहे ती तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. त्यामुळे नक्की जेव्हा वाटेल ना तेव्हा तुम्ही ही रेमेडी यूज करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.